हॅलो युरोन, स्वागत आहे तुमचं आपल्या ह्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आपण या ठिकाणी आलोय ग्राउंड वरती गोळा टाकण्यासाठी. या! ही बारकाली पोरं आपले मित्र सहकार्य सगळे बघा या ठिकाणी चिली पिली आल्या सगळे. हा बी एक कार्यकर्ता इकडे. ही बघा, ही बारकाली पोरं सगळी ही पाठीमागं बघू शकता आणि आता इकडे बी बघू शकता, इकडे बी आलेली पोरं. ही सगळी पोरं आहे, सगळी गोळा टाकण्यासाठी आले ती सगळी. ए, हे बघा ठिकाणा.